मारेगाव शहरातील नागरिकांच्या सुरक्षेसाठी नगरपंचायतीनं महत्त्वाचं पाऊल उचलत मिनी फायर सर्व्हिस सुरू केली आहे. ज्या ठिकाणी मोठ्या अग्निशमनाच्या गाड्या पोहोचू शकत नाही, आता तिथं ही मिनी फायर सर्व्हिस कामी येईल.
मारेगाव शहराच्या मध्यवर्ती भागात बाजारपेठा आणि जुन्या वस्त्या आहेत आणि रस्ते अरुंद आहेत. अशा ठिकाणी अग्निशमन दलाच्या मोठ्या गाड्या सहज पोहोचू शकत नाहीत. अशा स्थितीत आग लागल्यास मोठी हानी होण्याची शक्यता आहे. अशा परिस्थितीत ही मिनी फायर फायटिंग बाईक शहरवासियांसाठी दिलासा देणारी ठरणार आहे. या शक्तिशाली बुलेट फायर मोटरसायकलची रचना दिल्लीत करण्यात आली असून चेन्नईमध्ये त्याची निर्मिती करण्यात आली आहे. या बाईकवर सर्व आवश्यक अग्निशामक साधने उपलब्ध आहेत. त्यामुळे घटनास्थळी पोहोचताच आग विझवण्याचे काम सुरू होते. पुणे, मुंबई आणि nagpurसारख्या मोठ्या शहरानंतर अशा प्रकारची मिनी फायर सर्व्हिस सुरू करणारं मोरगाव हे maharashtraतील पहिलं छोटं गाव ठरलं आहे.
सगळं स्टॅम्प देऊन आपण एक news देऊन देऊ यांना मग.
आपण
कधी लवकर पाठवा का 2-4 दिवसांनी?
दोन चार नाही आता.
जर फक्त गाडी असती ना तर काय वाटत नाही. नमस्कार. maharashtra अग्निशमन सेवा संचालनालयाकडनं आपल्या मारेगाव नगरपंचायतसाठी क्विक रिस्पॉन्स बाईक आलेली आहे. शहरामध्ये कुठेही आगीच्या घटना घडल्यास त्या घटनांवरती मात करण्यासाठी त्यावर त्वरित आपल्याला उपलब्ध असणारा साधनसामग्री उपलब्ध व्हावी याकरता राज्य शासनामार्फत आपल्याला ही बाईक उपलब्ध करून देण्यात आलेली आहे. अशा बऱ्याच ठिकाणी आपल्या मोठ्या चारचाकी वाहनं जाऊ शकत नाहीत अग्निशमनची, त्या ठिकाणी जाण्यासाठी सुद्धा ही बाईक आपल्याला महत्त्वाची ठरेल. शहरात कुठेही काही अशा प्रकारची दुर्घटना जर घडत असेल किंवा घडलेली असेल किंवा घडताना कोणी जर बघितली तर ह्या बाईकच्या माध्यमातून आपण त्वरित तिथे पोहोचू शकतो. त्यासाठी मी सर्व नागरिकांना आवाहन करेल की जर आपल्याला अशी कुठलीही दुर्घटना दिसली किंवा आपल्याला असं वाटलं की या ठिकाणी या बाईकची आवश्यकता आहे तर तसाच त्वरित संपर्क नगरपंचायतला करा. आपल्या सेवेसाठी ही बाईक आजपासून सेवेमध्ये उपलब्ध असेल.